शहादा येथे शिवसेना ठाकरे गटाचा प्रांत कार्यालयावर मोर्चा. शहादा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जिल्हाप्रमुख अरुण अप्पा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रांत कार्यालयावर कार्यकर्त्यांचा भव्य मोर्चा काढण्यात आला. शिवसेना भवन येथून सुरुवात झालेला हा मोर्चा घोषणाबाजीसह प्रांत कार्यालयावर दाखल झाला. राज्य सरकारने आणलेल्या जनसुरक्षा विधेयकाचा तीव्र निषेध करत कार्यकर्त्यांनी प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी इशारा दिला की जर हे निवेदन दखल घेतले नाही तर येत्या दोन तारखेला होणारे आंदोलन आणखी मोठ्या प्रमाणावर उभारले जाईल. मोर्चाप्रसंगी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. घोषणाबाजी आणि उत्स्फूर्त प्रतिसादामुळे परिसर दणाणून गेला. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
या महाराष्ट्राच्या फडणवीस सरकारने हा जो जून जनसुरक्षा कायदा आणला, खरं तर हा कायदा आणण्याची गरजच नव्हती. नक्षलवादी वाद्यांच्या विरोधात असा हा कायदा दाखवला गेला आहे, पण खरं तर हा बा महाराष्ट्रातील जनतेचं लोकशाही लो महाराष्ट्राच्या जनतेचे लोकशाही नाकारण्या नाकारण्याचा आणि हक्क नाकारण्याचा हा कायदा दिसतोय. खरं म्हणजे याची अजिबात आवश्यकता नाही. त्या नक्षलवाद्याविरोधात ऑलरेडी पहिले कायदे होते, परंतु यांच्या वर्तनावरनं असं दिसतंय की हे अडाणी विरोध अडाणी अंबानी या उद्योगपतींच्या विरोधात जर हा काही लोकांनी उद्रेक केला तर त्यांना त्यांची मुस्कटदाबी करण्यासाठी हा कायदा आणलेला दिसतोय. म्हणून या कायद्याच्या सर्व संघटना मिळून आम्ही निषेध निषेध करून हा कायदा रद्द करण्यासाठी आदरणीय उद्धवजींच्या आदेशावरून राज्यव्यापी आंदोलन सुरू केले. खरं तर अजून एक आंदोलन होणार आहे दोन दोन तारखेला, परंतु आज संघर्ष समितीने जे आंदोलन केलं त्यात आमच्या पक्षप्रमुखांनी सहभागी होऊन सक्रिय पाठिंबा दर्शवण्याचे आम्हाला आदेश होते. त्याप्रमाणे कायदाविरोधी आंदोलनाला आमचा सक्रिय पाठिंबा आहे. त्या अनुषंगाने या कायद्याविरोधात आमच्या शिवसेनेच्या वतीने आदरणीय जिल्हाप्रमुख अरुण आप्पा चौधरी यांच्या आदेशावरून या विरोधात आम्ही आज निवेदन सादर केले. याचा गांभीर्याने सरकारने विचार करावा व ही आत आततायी कृती रद्द करावी अशी त्यांना हात जोडून नम्र विनंती करतो. या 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 उपरही त्यांनी ऐकलं नाही तर पुढील आंदोलनाची दिशा पक्ष सांगितल्याप्रमाणे ठरवण्यात येईल.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.